उन्हाळी वाळवणामध्ये आज आपण सर्वांच्याच आवडीचे उडदाचे पापड तयार करणार आहोत. उडदाच्या पापडशिवाय आपलं जेवण पूर्ण होत नाही. अगदी कमी साहित्य वापरून पारंपरिक पद्धतीने हे पापड आपण तयार करणार आहोत. पूर्वीच्या काळी जी पद्धत वापरून पापड तयार केले जायचे तीच पद्धत वापरून आपण 1 किलो प्रमाणात लिज्जत पापड तयार करणार आहोत. आता तुम्ही घरच्या घरी मोजकेच साहित्य वापरून लिज्जत पापड तयार करू शकता, तेही पारंपरिक पद्धतीने, म्हणजे ते अजून चविष्ट होतात. पापडाचं पीठ तयार करण्यापासून ते पापड तयार झाल्यानंतर ते स्टोअर कसे करायचे ह्यापर्यंत संपूर्ण प्रोसेस स्टेप बाय स्टेप आपण पाहणार आहोत. घरच्या घरी उडदाचे लिज्जत पापड तयार करण्यासाठी इथे मी 1 किलो उडदाची डाळ घेतलेली आहे. अख्खी उडीद न घेता आपल्याला अशी पांढरी शुभ्र उडदाची डाळ विकत मिळते ती घ्यायची आहे 1 किलो प्रमाणात. ही उडीद डाळ मी साधारण 2 तासासाठी कडकडीत उन्हामध्ये तापवून घेतलेली आहे. आता आपल्याला एका कपड्यावर ही डाळ ओतून घ्यायची आहे. कपड्याच्या मदतीने डाळ चांगली पुसून घ्यायची, कारण ही डाळ जास्त काळ टिकवण्यासाठी किंवा तिला कीड लागू नये त्यासाठी भरपूर अशी पावडर घातलेली असते आणि ती निघून जावी त्यासाठी आपल्याला कपड्याच्या मदतीने ही डाळ चांगली पुसून घ्यायची आहे आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. डाळ पुसायच्या आधी जर तुम्ही हातात घेऊन पाहिली तर हात थोडे पांढरे शुभ्र होतात, कारण त्यात भरपूर पावडर असते. ती पावडर निघेपर्यंत आपल्याला ही डाळ चांगली पुसून घ्यायची आहे. 1 किलो उडदाची डाळ 2 तास उन्हामध्ये वाळवून मग ती कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेली आहे. आता गिरणीतून ह्याचं बारीक पीठ दळून आणूया. उडदाचे पापड तयार करतोय त्यामुळे आपल्याला बारीक दळलेलं पीठ हवंय, तर इथे मी पीठ चांगलं दळून आणलेलं आहे बारीक आणि त्यानंतर चाळून घेतलेलं आहे. चाळून घ्यायचं कारण त्यात काही कचरा पण उडलेला असू शकतो. पीठ मळण्यासाठी एक मोठं भांडं घ्यायचं म्हणजे पीठ व्यवस्थित मळता येतं. आता हे पीठ मी या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि त्या पिठामधून 2 ते 3 चमचे पीठ मी बाजूला करून घेणार आहे पापड लाटण्यासाठी. तुम्हाला दाखवण्यासाठी, तसं तर मी तेलामध्येच हे पापड लाटून घेणार आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी थोडं पीठ बाजूला ठेवलेलं आहे. 1 किलो उडदाच्या पापडासाठी बाजारामध्ये अचूक मापासह मसाल्याचं पॅकेट मिळतं. दुकानदाराला 1 किलो उडदाच्या पापडसाठी मसाला हवाय सांगितलं की ते बरोबर देतात. या पॅकेटमध्ये पूर्ण 1 किलोसाठी 100 ग्रॅम मसाला असतो. तुम्ही कोणत्याही कंपनीचा मसाला वापरू शकता. ह्या मसाल्यामध्ये काळी मिरी, हिंग, पापडखार, मीठ अजून काही साहित्य वापरलेले असतात आणि हा मसाला तयार केलेला असतो. जर तुम्ही पहिल्यांदा उडदाचे पापड तयार करत असाल तर कोणताही मसाला घरी तयार न करता हा रेडीमेड मसाला तुम्ही घरी वापरू शकता.
आता या पिठामध्येच मी चाळणी ठेवली आणि हा मसाला चाळून घेतला. चाळून घेण्याचं कारण ह्यात काळी मिरी जी आहे ती खूप मोठे मोठे तुकडे असतात. जर ते आपण तसेच मोठे ठेवले तर पापड लाटताना फाटू शकतात. त्यामुळे आता ही चाळल्यानंतर जी चाळणीमध्ये काळी मिरी राहिलेली आहे ती मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली आणि ह्याची अशी पूड करून घेतली. जर तुम्हाला मार्केटमध्ये मिळतात तसे लिज्जत पापड हवे असतील तर ह्या मसाल्याचा वापर करा. ह्या मसाल्यामुळे लिज्जत पापडसारखी चव येते. आता ही काळी मिरी वाटलेली ती सुद्धा मी यात घातली पिठामध्ये. आता हे सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे पीठ मळायचं. तर पीठ मळताना आपल्याला खूप कडक असं पीठ मळून घ्यायचं आहे. जसं चपातीसाठी मळतो तसं अजिबात मळायचं नाहीये, एकदम कडक पीठ मळायचं आहे. तर इथे आपल्याला एकदम थोड्या थोड्या पाण्याचा वापर करायचा आहे आणि व्हिडिओत दिसतंय तशा पद्धतीने पीठ फक्त आपल्याला हलकंसं भिजवून घ्यायचं. खूप कमी कमी पाण्याचा वापर करून हे पीठ चांगलं पाण्यामध्ये एकजीव करून घ्यायचं. एकदम कडक असं पीठ असलं पाहिजे. आता तुम्हाला व्हिडिओत दिसत असेल एकदम पांढरं शुभ्र पीठ दिसतंय, असं वाटेल की हे भिजवलेलंच नाहीये, यात पाणीच घातलेलं नाहीये. फक्त गोळा तयार व्हायला पाहिजे इतकंच पाणी घालायचं आणि तो गोळा पण असा तयार व्हायला पाहिजे की त्याच्यात अजिबात मऊपणा नसायला पाहिजे, एकदम दगडासारखा कडक असा गोळा असला पाहिजे. तर अशा पद्धतीने मी हे सगळे गोळे तयार करून घेणार आहे. मीडियम आकाराचे गोळे मी तयार करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला पीठ ठेचताना जास्त मेहनत लागणार नाही, पटापट ते पीठ तयार होईल पापड तयार करताना. तर अशा पद्धतीने सर्व गोळे मी इथे तयार करून घेणार आहे. सर्व गोळे तयार झाले की त्यानंतर मी तेल लावून हे गोळे पुन्हा मळून थोडं घेणार आहे, 1 ते 2 मिनिटसाठी फक्त. पिठाचे 3 उंडे इथे तयार झालेले आहेत. आता शेवटचा उंडा राहिलेला आहे, त्यासाठी हाताला सर्व पीठ शेवटला चिकटलेलं असतं ते आपल्याला कालतीच्या मदतीने काढून घ्यायचं आहे आणि भांड्याला सुद्धा इथे भरपूर पीठ चिकटलेलं आहे तर ते सुद्धा काढून घेऊया. उडदाच्या डाळीच्या पिठामध्ये भरपूर चिकटपणा असतो, त्यामुळे हाताला ते चिटकतं पीठ. तर आता आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे शेवटच्या उंड्याला आणि 2 ते 3 चमचे तेल हाताला लावून आपल्याला हा पिठाचा गोळा थोडा असा मळून घ्यायचा आहे. उंडा खूप जास्त मळायचा नाही, फक्त या उंड्याला तेल व्यवस्थित लागावं सगळ्या बाजूने, त्यासाठी आपल्याला फक्त 1 ते 2 मिनिटसाठी हे मळून घ्यायचं आहे. हा उंडा तयार झाल्यानंतर त्याला दाबताना खूप जास्त जोर द्यावा लागत असेल तर हा परफेक्ट तयार झालेला आहे. मऊ असा तयार करायचा नाही, एकदम घट्ट असा गोळा तयार करायचा. आता बाकीचे 3 उंडे आहेत त्यांना सुद्धा तेल लावलेलं नाहीये, तर त्या उंड्यांना सुद्धा मी अशाच पद्धतीने 2 ते 3 चमचे तेल लावून 1 ते 2 मिनिटसाठी मळून तयार करून घेणार आहे. हे पहा किती कडक असा गोळा तयार झालेला आहे. हाताने दाबताच त्याला खूप जोर द्यावा लागतोय, असाच उंडा आपल्याला पाहिजे. तर असे चारही उंडे तयार झालेले आहेत. चारही उंड्यांना तेल लावून मी चांगलं मळून घेतलं 1-2 मिनिटसाठी. आता हे उंडे आपल्याला एका स्टीलच्या डब्यामध्ये पॅक रात्रभर ठेवून भिजवून घ्यायचे आहेत.
उंडे मळताना मी भरपूर कमी पाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे ते आता रात्रभरामध्ये चांगले भिजले जातील. आतून ते थोडेसे मऊ होतील, खूप जास्त नाही, कारण आपण एकदम कडक असे गोळे मळून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला सकाळी उठून ह्या उंड्यांना ठेचून घ्यायचं आहे आणि मऊ करून घ्यायचं आहे. आता हे उंडे रात्रभरासाठी भिजायला ठेवूया. सकाळी पाहू शकता हे उंडे थोडे भिजलेले आहेत, थोडेसे मऊ झालेले आहेत, खूप जास्त नाही. आणि असेच उंडे आपल्याला हवेत. जर आपण जास्त नरम अगोदरच केले तर ते सकाळी भिजून अजून ते नरम होतील आणि मग आपल्याला हे ठेचता येणार नाही. पापड ठेचण्यासाठी इथे मी हतोडी आणि वरवंटा दोन्हीचा वापर करणार आहे. तुमच्याकडे जर मोठी गोल दोन्ही बाजूने गोल असलेली हतोडी असेल तर तुम्हाला वरवंट्याचा वापर करावा लागणार नाही. माझ्याकडे नसल्यामुळे मी ह्या छोट्याच हतोडीचा वापर करणार आहे आणि वरवंट्याचा सुद्धा करणार आहे. पीठ ठेचताना हात जास्त दुखू नये त्यामुळे मी दोन्हीचा वापर करणार आहे. तर सर्वात अगोदर मी वरवंट्याला आणि हातोडीला तेल लावून घेणार आहे. त्याचबरोबर पाट्यावर पीठ आपल्याला ठेचायचं आहे तर पाट्याला सुद्धा थोडं तेल लावून घेऊया, म्हणजे आपलं हे पीठ जे आहे ते पाट्याला चिकटणार नाही. सुरुवातीला पीठ थोडं कडक असतं त्यामुळे मी हातोडीचा वापर करणार आहे, म्हणजे हात दुखणार नाही. जर तुम्ही सुरुवातीलाच वरवंट्याचा वापर केला तर हात दुखू शकतात, त्यामुळे मी ह्या हातोडीचा वापर करते. जर तुमच्याकडे मोठी दोन्ही बाजूने गोल असलेली हातोडी असेल तर तुम्हाला वरवंट्याचा वगैरे वापर करावा लागणार नाही, त्यानेच हे पीठ ठेचून चांगलं तयार होईल. अधूनमधून हातोडीला तुम्हाला थोडं तेल लावून घ्यायचं आहे जर पीठ हातोडीला चिटकत असेल तर. आता 7 ते 8 मिनिटसाठी आपल्याला हे पीठ चांगलं ठेचून घ्यायचं आहे. म्हणजे जोपर्यंत हे पीठ अगोदर थोडं काळपट दिसत होतं, आता जोपर्यंत त्याचा रंग पांढरा शुभ्र दिसायला लागत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ ठेचून घ्यायचं आहे. साधारण 8 ते 9 मिनिट तुम्हाला इथे हे पीठ ठेचण्यासाठी लागते. 3-4 मिनिट नंतर हे पीठ थोडंसं मऊ व्हायला लागलं, त्यानंतर मी इथे वरवंट्याने हे पीठ कुटायला सुरुवात केलेली आहे. तर असे साधारण 8-9 मिनिट हे आपल्याला पीठ चांगलं कुटून घ्यायचं आहे. पीठ मऊ होतं कुटल्यानंतर आणि त्याचा रंगसुद्धा पांढरा शुभ्र दिसायला लागतं. लहानपणापासून मी असे पापड बनताना पाहिलेले आहेत आणि ही एक पारंपरिक पद्धत आहे जी मी तुमच्यासमोर शेअर केलेली आहे. हे पीठ तुम्ही जितकं जास्त चांगलं कुटाल तितके हे पापड ठिसूळ आणि चविष्ट होतील. आता इथे 8 ते 9 मिनिट पापडाचं पीठ हे कुटल्यानंतर थोडं मऊ झालं, त्याचा रंग पांढरे शुभ्र झालं. त्यानंतर आता आपण हे पीठ जे आहे ते अशा पद्धतीने ओढून घेणार आहोत. सुरुवातीला पीठ ओढताना ते त्याची तार जी आहे ती मधूनच तुटते. आपल्याला तोपर्यंत हे पीठ ओढून घ्यायचं आहे जोपर्यंत त्याची सरळ अशी तार निघत नाही. आणि जर मधूनच हे पीठ तुटत असेल याची तार तर समजायचं ते व्यवस्थित ओढून झालेलं नाहीये. असं ओढत राहायचं साधारण 5-6 मिनिट, जोपर्यंत अशी सरळ अशी तार याची येत नाही तोपर्यंत आपल्याला पीठ असंच ओढून घ्यायचं आहे.
पीठ हाताला चिटकत असेल तर थोडं हाताला तेल अधूनमधून लावलं तरीही चालेल. आता हे पाहू शकता अशी सरळ अशी या पिठाची तार निघायला लागलेली आहे आणि पीठ थोडं आपल्या हाताला सुद्धा मऊ लागायला लागतं की आता हे याचे चांगले पापड तयार होतील असं वाटायला लागतं, तेव्हा हे पीठ चांगलं तयार होतं. आता पाट्याला पुन्हा तेल लावून घ्यायचं आणि हाताला आणि ह्या गोळ्याला सुद्धा थोडं तेल लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने असा रोल तयार करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला याचे पापड तयार करण्यासाठी छोटे छोटे गोळे तयार करता येतील. बरेच जण उडदाचं पीठ डायरेक्ट भिजवतात, मऊ करतात आणि मग ते अर्धा ते 1 तासासाठी भिजवतात आणि लगेचच पापड तयार करतात. पिठाला कुटत सुद्धा नाही आणि अशा पद्धतीने ओढून सुद्धा घेत नाही. पण ही एक पापड बनवण्याची पारंपरिक पद्धत आहे. पीठ जर तुम्ही असं कुटून घेतलं आणि चांगलं ओढून घेतलं तर त्याने पापड एकदम ठिसूळ तयार होतात आणि मस्त ते चविष्ट तयार होतात. व्हिडिओत दिसत असेल मी पीठ चांगलं कुटून ओढून त्याचा असा रोल तयार करून घेतलेला आहे आणि एकदम गुळगुळीत असं हे पीठ दिसत आहे. अशाच पद्धतीचं पीठ असलं पाहिजे. आता आपल्याला हे रोल जे आहेत पिठाचे ते असे डब्यामध्ये पॅक करून ठेवायचे आहेत. आता बाकीचे 3 उंडे जे उरलेले आहेत ते सुद्धा मी अशाच पद्धतीने कुटून ओढून मस्त मऊ करून घेणार आहे आणि त्याचे असे रोल तयार करून घेणार आहे. पापड लाटायला सुरुवात करण्या अगोदर अशाच पद्धतीने सर्व उंडे कुटून असे तयार करून घ्यायचे. जसे जसे उंडे कुटून पीठ हे असं तयार करून होईल तसतसे ते असे पॅक डब्यामध्ये ठेवायचे. जर उघडे ठेवून दिले तर त्याला हवा लागेल आणि पुन्हा ते पीठ जे आहे ते कडक होईल आणि पुन्हा आपल्याला अशाच पद्धतीने कुटावं लागेल. त्यामुळे पीठ हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं, म्हणजे पीठ अजून चांगलं भिजलं जातं. सर्व उंडे मी कुटून असे तयार करून घेतलेले आहेत. आता एखादा रोल घ्यायचा आणि सुरीला थोडं तेल लावून घ्यायचं आणि सुरीच्या मदतीने तुम्हाला जितके पापड लहान मोठे हवेत तसे इथे काप करून घ्यायचे. असे गोळे तयार करून घ्यायचे पापड लाटण्यासाठी. चारही उंड्यांचे अशाच पद्धतीने काप करून घ्यायचे आणि मग ते डब्यामध्ये भरून ठेवायचे, म्हणजे ते अजून चांगले भिजले जातात आणि पापड लाटताना हवे तसे ते लाटले जातात. अशाच पद्धतीने सर्व काप मी इथे तयार करून घेणार आहे. पीठ पूर्णपणे तयार करून झाल्यानंतर पाहू शकता पिठाचा रंग कुटण्या अगोदर एकदम काळपट होता आणि कुटल्यानंतर त्याचा रंग एकदम पांढरा झालेला आहे आणि गोळे सुद्धा मऊ झालेले आहेत. आता सर्व पापड तयार करण्यासाठी गोळे तयार झाले की लगेच थोडेसे गोळे जे आहेत ते आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत लाटण्यापुरते आणि बाकीचे उरलेले आपल्याला डब्यामध्ये पॅक करून ठेवायचे आहेत, म्हणजे त्याला हवा लागणार नाही, ते कडक होणार नाहीत आणि पापड लाटायला कठीण जाणार नाही. आता तेलावर आणि पिठावर दोन्ही पद्धतीने इथे मी तुम्हाला पापड लाटून दाखवणार आहे. अगोदर आपण तेलामध्ये लाटून घेऊया. तेलावर पापड लाटताना फक्त एक बोट तेलाचं लावायचं आहे, खूप जास्त तेल लावायचं नाही. पापड लाटलं गेलं पाहिजे ह्यानुसार थोडासाच तेलाचा वापर करायचा आहे. खूप जास्त पण तेल लावलं तर मग तेलकट वास पापडांना येईल, त्यामुळे आपल्याला थोडं थोडंच तेलाचा वापर करून मस्त पातळ आणि गोल असे पापड तयार करून घ्यायचे आहेत. पापड लाटताना ते एकदम पातळ लाटा, मीडियम पण ठेवू नका, जितके पातळ लाटाल तितके पापड जे आहे ते चविष्ट लागतील. तेलावर इथे मी मस्त पातळ असा पापड लाटून घेतलेला आहे. हवा तसा पापड लाटला जातो व्यवस्थित ठेचून घेतल्यानंतर. तर इथे तेलावर लाटलेला पापड सुद्धा तयार झालेला आहे. जो मसाला आपण वापरलेला आहे त्याने लिज्जत पापड सारखी चव यांना लागते आणि दिसायलाही सेम तसेच दिसतात. आता लाटलेला पापड आपण एका ताटावर काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आता पिठाने सुद्धा आपण एक पापड लाटून पाहणार आहोत. थोडंसं उडदाचं पीठ आपण बाजूला ठेवलेलं तेच घ्यायचं. थोडासा पिठानेच आपल्याला हा पापड लाटून घ्यायचा आहे. खूप जास्त पीठ वापरायची गरज पडत नाही. थोडं जरी पीठ घेतलं तरी पापड व्यवस्थित असं लाटून तयार होतो. जसं आपण तेलावर पापड लाटलं तशाच पद्धतीने गोल आणि एकदम पातळ असं पापड तयार करून घेऊया. मसाल्यामध्ये काळी मिरीचे मोठे तुकडे जे होते त्यासकटच आपण जर तो मसाला पिठामध्ये घातला असता तर पापड लाटताना ते फाटले असते. आपण वाटून घातल्यामुळे पापड कुठेही फाटत नाहीये, व्यवस्थित पाहिजे तसा लाटला जातो. तर पिठावर सुद्धा हा पापड मस्त लाटून झालेला आहे. पीठ किंवा तेल दोन्ही कशाचाही वापर करून तुम्ही हे पापड तयार करू शकता. तर इथे मी सर्व पापड तेलावरच लाटून तयार करून घेणार आहे. अशाच पद्धतीने काही पापड तयार करून घ्यायचे आणि मग एका कपड्यावर ते सुकायला घालायचे. पापड तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे लाटू शकता, ह्यापेक्षाही मोठे तुम्ही लाटू शकता, पण मीडियम आकाराचे जर पापड पाहिले दुकानातले सुद्धा तर एवढेच मोठे असतात. तर त्यामुळे मी असेच हे मीडियम आकाराचे पापड लाटून घेतलेले आहेत. तर इथे मी ताटामध्ये काही पापड लाटून घेतलेले आहेत. एखाद्या कपड्यावर घरातच मी हे सुकायला घालणार आहे. पूर्ण एक दिवस मी घरात सुकवून दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये 2 तासासाठी सुकवून घेणार आहे. पापड सुकायला घालताना ते एकदम सरळ सुकायला घालायचे, त्यात अजिबात थोडीही अधूनमधून अशी घडी पडली नाही पाहिजे. जर घडी पडली तर मग ते तसेच पापड होतात, सरळ असे गोलच्या गोल सुकत नाहीत, वाकडे तिकडे असे पापड ते सुकतात. त्यामुळे आपल्याला मी व्हिडिओ जसे दिसतंय तशाच पद्धतीने हे पापड सुकायला घालायचे आहेत. तयार केलेले पापड मी सुकायला घातलेले आहेत. आता बाकीचे उरलेले पापड सुद्धा अशाच पद्धतीने लाटून मी इथे वाळायला घालणार आहे. काही वेळानंतर सर्व पापड माझे लाटून तयार झालेले आहेत आणि मी इथे सुकायला घातलेले आहेत. हे पापड सुकायला घातल्यानंतर फॅन खालीच 1 तासानंतर एकदम कोरडे होतात, जसं काय पूर्णपणे सुकलेले आहेत. तरीसुद्धा आपल्याला दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये 2 तास सुकवायचं आहे. सुरुवातीला जे पापड लाटलेले ते पूर्णपणे कोरडे झाले, त्यामुळे मी एका ताटामध्ये काढून घेतले आणि नंतर जे लाटले पापड ते मी पुन्हा इथे सुकायला घातलेले आहे. आता दुसऱ्या दिवशी हे सर्व पापड मी उन्हामध्ये एक कपडा अंथरून त्यावर पसरवून घेणार आहे आणि 2 तासासाठी सुकवून घेणार आहे. उन्हामध्ये सुकवल्यानंतर हे पापड अशा पद्धतीचे झालेले आहेत. आता हे वर्षभर खाण्यासाठी तयार आहेत. पापड साठवायचे कसे तेही मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर आता हे पापड आपण तेलामध्ये लाटून घेतलेले आहे, त्यामुळे पापडांवर कुठे कुठे थोडं थोडं तेल दिसतं. मग ते तेल आपल्याला एका सुती स्वच्छ कपड्याने हळुवारपणे पुसून घ्यायचं आहे.
जास्त दाब दिला तर हे पापड तुटू शकतात, त्यामुळे एकदम हळुवारपणे हे पापड पुसून घ्यायचे आहे. पिठाने पापड जर तुम्ही लाटले असतील तर तुम्हाला हे पुसत बसायची गरज नाहीये. मी पुसते कारण ह्या पापडांवर तेलाने लाटल्यामुळे कुठे कुठे तेल दिसतं, ते पुसायलाच पाहिजे. जर तुम्ही पुसलत नाहीत तर काही दिवसांनी या पापडांना कुबट असा वास यायला लागेल. म्हणजेच एखादा तेलकट पदार्थ असेल, म्हणजे एखादा पदार्थ तेलामध्ये तळून भरपूर दिवस तो ठेवला असेल तर त्याला ज्या पद्धतीचा वास येतो तसाच वास यायला येईल आणि मग ते पापड खायला चांगले लागणार नाहीत. त्याचबरोबर आपण उन्हामध्ये सुकवून घेतले, कारण जर उन्हामध्ये न सुकवता तुम्ही हे पापड ठेवून दिले तर त्यांना बुरशी येईल आणि ते पटकन खराब होतील, त्यामुळे उन्हात सुकवायचंच आहे. सगळे पापड मी इथे स्वच्छ पुसून घेतले. आता आपल्याला हे डब्यामध्ये भरून घ्यायचे आहेत. आता एक स्टीलचा स्वच्छ आणि कोरडा असा मोठा डब्बा घ्यायचा आहे. डब्याचं झाकण एकदम टाईट असेल असाच डब्बा घ्यायचा. जर झाकण लूज असेल तर या पापडांना पटकन हवा लागू शकते. आता या डब्यामध्ये आपल्याला मोठी अशी स्वच्छ प्लास्टिकची पिशवी ठेवून द्यायची आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि या पिशवीमध्ये, या डब्यामध्ये आपल्याला आता असे पापड भरून घ्यायचे आहेत. पिशवी भरायचं कारण हे की पिशवीमुळे हे पापड जे आहे ते पाण्यापासून थोडे लांब राहतील. पटकन त्यावर पाणी वगैरे पडलं जरी वरून तरी ती पिशवी असेल त्यामुळे या पापडांना पाणी लागणार नाही. आणि आपण जेव्हाही हे पापड काढू तेव्हा कोरडे हात घेऊनच आपल्याला हे पापड काढायचे आहेत. जर ओलसर हात त्यांना लावले तर ते खराब होऊ शकतात. आता पिशवीला हळूवारपणे गाठ मारून घ्यायची आहे. एकदम घट्ट अशी गाठ मारायची नाही, त्याच्या प्रेशरने सुद्धा पापड आतून तुटू शकतात. आणि घट्ट असं झाकण लावून ठेवायचं. आता हा डब्बा अशा जागी ठेवायचा जिथे जराही पाण्याचा हात लागणार नाही. एकदम कोरड्या जागी हा डब्बा वेगळा ठेवून द्यायचा. आता हे तयार केलेले पापड काही तळून पाहूया. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल कमी गरम नाही किंवा जास्त गरम नाही, असं मीडियम गरम करून घ्यायचा. पापड तेलामध्ये घालताच मस्त तो तळला गेलेला आहे आणि एकदम हलका फुलका झालेला आहे. उडदाचे पापड दोन प्रकारे तयार केले जातात. एक म्हणजे पीठ कुटून आणि दुसरं म्हणजे पीठ न कुटता. पीठ कुटून तयार केलेले पापड जास्त चविष्ट आणि हलके फुलके होतात आणि ही एक पारंपरिक पद्धत आहे जी मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. हे पहा, पापड पाहू शकता तळल्यानंतर किती मस्त तयार झालेला आहे. एकदम हलका फुलका आणि खुसखुशीत, त्याचबरोबर चविष्ट सुद्धा. ह्या पारंपरिक पद्धतीने कमी पदार्थ वापरून आपण हे पापड तयार केलेले आहेत. बाहेरून पापड विकत न आणता घरच्या घरीच तुम्ही लिज्जत पापडचा स्वाद घेऊ शकता. हे पापड तुमच्या जेवणाची चव अजूनच वाढवतील.
उन्हाळी वाळवणामध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून अशाच रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. मी सांगितलेल्या सर्व टिप्स वापरून तुम्ही जर उडदाचे पापड एकदा तयार केलात तर नेक्स्ट टाइम तुम्ही अशाच पद्धतीने पापड तयार करा. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत.